अध्यक्ष म्हणून काँग्रेस भवनला आलात, महाविकास आघाडीच्या बैठका घेतलात, आज या पक्षात काल प्रवेश केला, आज काँग्रेसचे सदस्य म्हणून काँग्रेस भवनला आलाय, काय होणार त्यांनी घरात केलंय का?
निश्चित स्वागत केलेलं आहे. याच्या अगोदर काँग्रेस भवनमध्ये खूप वेळा येणं, तिथे येत असताना वेगवेगळ्या औपचारिकता होत्या, तिथे येत असताना दडपण नव्हतं. त्या ठिकाणी या ठिकाणी आज मात्र या ठिकाणी सामान्य या ठिकाणी आलेलो आहे. मनावर दडपण नाही, कुठल्या प्रकारचं ओझं नाही. एक नक्की नका या मनाची दिशा, आयुष्याची दिशा आहे की आपण या काँग्रेस भवनमध्ये पाऊल ठेवत असताना कधीतरी या वास्तूमध्ये महात्मा गांधी येऊन गेलेले आहेत. या ठिकाणी गांधी परिवारातला प्रत्येक सदस्य या वास्तूमध्ये येऊन गेलेला आहे. ज्यांनी ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्याकरता आणि स्वातंत्र्य टिकून ठेवण्याकरता ज्यांनी गोळ्या झेलल्या, आपल्या आयुष्याचं बलिदान केलं, ते या वास्तूमध्ये येऊन गेले. त्याच्यामुळे इथे येत असताना या पक्षाबरोबर काल सहभागी झालो. याच पक्षाबरोबर आपल्या आयुष्याचा, समाजकारणाचा आणि राजकारणाचा शेवटचा दिवस व्यतीत करायचा हा एकूणच ध्येय घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आणि या सगळ्यांनी आणि राज्यातल्या आणि देशातल्या सगळ्या वरिष्ठांना स्वीकारलंय, मनापासून या ठिकाणी आपुलकीने स्वागत केले, त्याबद्दल सुद्धा त्यांचे मनापासून आभार मानतो.
त्या कारणासाठी तुम्ही राष्ट्रवादीतून बाहेर पडलेला होता अजित पवारांसोबत ती युती करतायत म्हणून, पण ती युती आता होत नाहीये.
अरे काय करताय तुम्ही, पहिल्यांदा बंद सोडा.
एक दिवस थांबला असता तर हा निर्णय घ्यावं लागला नसता असं नाही वाटत?
काही निर्णय हे माझ्या if and बटवर होत नाहीत. माझ्या मनासारखं झालं तर असं, माझ्या मनासारखं झालं तर तसं, तसं होत नाही. आपण जेव्हा शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, नेहरू गांधीजींच्या विचाराची विचारधारा जसं म्हणतो, त्यावेळेस मात्र या ठिकाणी जर तरला फार नका शक्यता न ठेवता या ठिकाणी निर्णय घ्यायचे असतात. त्याप्रमाणे मी निर्णय घेतला. संविधानावर प्रेम करणारे मी कार्यकर्ता आहे, तर तो निर्णय घेत असताना काँग्रेसमध्येच जायचं हा निर्णय ठरलेला होता. त्या निर्णयाप्रमाणे आज इथं आल्यानंतर समोर काय झालंय याच्यावर फार काय त्या ठिकाणी चर्चा किंवा त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा नका पश्चाताप किंवा कुठल्या प्रकारचं दुःखाची भावना न बाळगता मी काँग्रेसमध्ये आलेलो आहे. समोरच्या पक्षांनी काय करावं हा त्यांचा विषय. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने उद्या आघाडीच्या संदर्भात तिकीट वाटपाच्या मध्ये जो काही निर्णय घेण्याचा नका ठरवला असेल त्याप्रमाणे त्याचं पालन करून मी निश्चित पुढे जाईल.
दादा, तुम्हाला असं वाटत नाही का सासूसाठी वाटणी केली, नशिबी सासूच आली?
बिलकुल नाही, सासू सासऱ्याचा विषयच नाही. या ठिकाणी हे हा विचार एक विचारधारेचा एक अथांग सागर आहे.
नाही, तुम्ही नाही हो.
आणि मला असं वाटतं की एकशे पस्तीस वर्षामध्ये ज्या काँग्रेसने खूप खाच खळगे सहन केले, पण काँग्रेस कायम वादळ वाऱ्यात टिकून राहिली, त्या काँग्रेस बरोबर मी आलेलो आहे.
हे बघा ना.
त्याच्यामुळे सासू सासऱ्या हा विषयच नाही. मी काँग्रेसच्या प्रत्येक निर्णयामध्ये सहभागी राहील किंवा त्या निर्णयाच्या बरोबर मी ठाम या ठिकाणी तो निर्णय स्वीकारेल.
हो दादा, दादा ऐका ना, तुमच्या
बर,
नाही दादा, मुद्दा असा आहे,
वॉर्डमध्ये, तुमच्या भागामध्ये या तुमच्या ज्या जागा आहेत त्या काल राष्ट्रीय अ, शरद पवार यांच्या पक्षाने मागितलेल्या आहेत.
राष्ट्रवादी.
त्या दोन जागा या आमच्याच आहेत, म्हणजे जिथं तुम्ही नगरसेवक होता त्या जागा, त्या जागा काँग्रेसला मिळणार आहेत का?
असं आहे, ज्यावेळेस मी काँग्रेस पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून इथं उभा राहिलेलो आहे, त्यावेळेस उद्या काँग्रेस पक्षाने मला जर सांगितलं की प्रशांत जगताप तुम्हाला महापालिकेची निवडणूक लढवायची का नाही या संदर्भामध्ये आमचं म्हणणं ऐकून घ्या, काँग्रेस पक्षाचं मी नक्की ऐकेल. मी काय काँग्रेस पक्ष मला कॉर्पोरेशनचं तिकीट देतोय किंवा इतर काहीतरी नाही का या ठिकाणी आमिष दाखवतोय म्हणून बिलकुल आलेलो नाही. काँग्रेस आमिष दाखवणारा पक्ष नाही आणि काँग्रेस कुणाचं राजकीय अस्तित्व संपवणाराही पक्ष नाही, असं माझं ठाम आणि स्पष्ट मत आहे.
दादा, काय झालंय, मी कालपर्यंत ना कालपर्यंत
पण तुम्हाला. कोंडीत पकडलं जातं असं वाटत नाही का राष्ट्रवादीकडनं? राष्ट्रवादीकडनं तुम्हाला कोंडीत पकडलं जातं असं वाटत नाही?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. असं आहे, एखाद्या कार्यकर्त्याच्या ज्यावेळेस विचारधारेवर चालत असतो त्यावेळेस त्याला कुठलाच राजकीय पक्ष कोंडीत पकडत नाही. अशा कोंडीत पकडण्याचे किती प्रसंग जरी आले तरी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आम्ही आहोत. त्याच्यामुळं त्या सगळ्या डावपेचातून बाहेर पडण्याचं कसब हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गणी गनिमी कामाने आम्हाला नक्की शिकवलेलं आहे.
काल सकाळपर्यंत दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन निवडणूक लढणार असं होतं. दुपारी प्रशांत जगतापांचा प्रवेश झाला आणि त्यानंतर आज काल रात्री महाविकास आघाडीची बैठक होते. त्यानंतर आज सकाळी परत म्हटलं जातं की आता महाविकास आघाडी म्हणूनच लढू, म्हणजे त्यांच्या नेत्यांचे बाईट्स आहेत ऑन रेकॉर्ड. काय वाटते तुम्हाला आता महाविकास आघाडी म्हणून लढताना जुन्या सग
असं एखाद्या एखाद्या कुटुंबात आपण साडेसव्वीस वर्ष राहिल्यानंतर त्या कुटुंबाच्या एका चौकटीतून बाहेर पडल्यानंतर किंवा उमऱ्यातून बाहेर पडल्यानंतर त्या घरावर या ठिकाणी शेण फेकू नये किंवा त्या घरावर कुठे चिखलफेक करू नये असं माझ्यासारख्याला वाटतं. शेवटी तो एक तो एक मोठा राजकीय पक्ष आहे. त्या पक्षाने काय निर्णय घ्यावा त्यांचा विषय आहे. मला त्या पक्षाच्या संदर्भात किंवा नका एकूणच कुठल्याही त्या पुढच्या पक्षाच्या प्रवासाच्या संदर्भात मला कुठल्या प्रकारचं भाष्य आज नाही आणि पुढे उद्या सुद्धा करायचं नाही.
दादा तुमच्याकडे एक वही आहे असं म्हटलं जाते.
दादा, मुद्दा असा आहे, असं काही होतं ट्रॅप होता का माहिती तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की प्रशांत दादाकडे एक अभ्यासाची वही आहे, ती वही आहे आणि तुम्ही एक मिनिट बाबा सर एक मिनिट बाबा सर एक मिनिट
बाहेर जाईपर्यंत आम्ही एकत्र येणार, बाहेर गेले एकत्र येणार, असं काही होतं का? हे थांब, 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 एक मिनिट.
हे एक प्रश्न
या प्रश्न उत्तर घेऊ.
वही वही तुमच्याकडे कुठली वही आहे?
एक मिनिट. हा ट्रॅप होता का?
बिलकुल ट्रॅप नव्हता. ट्रॅप असल तो तो कुणासाठी तरी होता आणि हा असा ट्रॅप होऊ शकतो अशा प्रकारचं माझं भाष्य होतं, अशा प्रकारचा अंदाज मी वर्तवलेला होता आणि मे बी तशा प्रकारे घडत गेलं. पण मला असं वाटतं की माझ्याकडे वही कुठली नाही, असलं तर संविधानाचं पुस्तक नक्की आहे.
नाही नाही आम्हाला वहीचं काय झालं, वही
ट्रॅप कोणी टाकला होता दादा, हे सांगून टाका आता. तुम्हाला अंदाज आला होता, तुम्ही सेफ गेम खेळून बाहेर आला, मान्य आहे.
नाही, असं आहे राजकीय जीवनामध्ये सगळ्याच गोष्टी बोलायच्या नसतात. काही गोष्टी या ठिकाणी काळाच्या ओघामध्ये जनता जनार्दन आणि राजकारणातल्या काही घटना ह्या त्या ठिकाणी त्या निश्चित त्या अधोरेखित करून जातात. पण मला असं वाटतं, मी पुन्हा एकदा माझी आपल्याला विनंती आहे की या माझे जुने पक्षप्रमुख त्याचबरोबर माझ्या जुन्या पक्षाबद्दल कुठलाच प्रश्न विचारून मला आणि त्या पक्षाला आमने सामने बिलकुल करू नये, कारण की त्या पक्षाच्या संदर्भात ज्यांनी मला संधी दिली तो तो माझा पक्ष होता. त्याच्यामुळे आज इथून बाहेर पडत असताना उद्याचा माझा राजकीय प्रवास किंवा माझा सामाजिक प्रवास कसा असेल या अनुषंगाने मी बाहेर पडतो.
नाही नाही उद्याचा विचार एक मिनिट राजा, उद्याचा विचारत असताना तुम्ही एक होमवर्क केलाय त्या त्या एक मिनिट ए ताई थांब ना.
आता तुम्ही आयडियाला दोन मिनिटं
क्लासमध्ये होमवर्क जो केला तो होमवर्क अख्खा त्या वहीत लिहून ठेवला आणि तुम्ही ती वही देत नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे. काय लिहिलंय त्याच्यातून वही का देत नाहीयेत ते?
असं मी पहिल्यांदाच ऐकतोय. असल्या प्रकारची कुठली वही नसते. मी पुन्हा एकदा सांगतो, प्रत्येक राज प्रत्येक पक्षाच्या राजकीय कार्यकर्त्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी काही नका सिद्धांत घेऊन बाहेर नका राजकीय जीवनामध्ये वावरलं पाहिजे. आणि त्या सिद्धांताचं पुस्तक माझ्याकडं संविधान म्हणून आहे आणि ते संविधान मला पुढे
बरं, तुम्ही आयडिओलॉजी घेऊन आले का काय डिमांड घेऊन आले दादा?
बाळासाहेब शिवरकर मंत्री राहिलेले आहेत, मला वाटतं मुलाखतींना देखील ते उपस्थित होते मुलाखती घेण्यासाठी.
खाली घ्या, खाली घ्या, बूम खाली घ्या.
त्यांच्या मुलांनी भाजपमध्ये प्रवेश
अरे माझा हात.
बघा, मी काँग्रेस पक्षाने मोठ्या मनाने असेल, मुक्त यांनी प्रशांतजी जगताप यांचं स्वागत केलेलं आहे आणि प्रदेशाध्यक्ष आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये काल त्यांचं स्वागत झालंय. Pune शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सुद्धा त्यांचं स्वागत करेल. या काँग्रेस वास्तूच्या आम्ही आतच असताना आम्ही काही गोष्टी महती सुद्धा सांगितल्या आणि मला वाटतं त्यांनी खूप मोठेपणा दाखवलेला आहे. या पक्षातनं अनेक जण आपण पक्षांतर करताना पाहिल्यात. पक्षातनं निघत असताना पक्षावर आणि कुणावर ना कुणाला तरी टीका करणे किंवा कुणाला तरी कारणीभूत ठरणे करून आपण बाहेर पडतो. त्यांनी असं कुठलीही गोष्ट केली नाही, त्यांनी कोणत्याही नेत्यावर टीका केली नाही, त्यांना जे काही मत आवडलं नाही आणि शेवटी तो सुद्धा एक बहीण भावाचा विषय होता, तो एक जिव्हाळ्याचा विषय होता, त्यांनी त्यांचा मान राखलाय. मला त्यांचंच कौतुक करूशी वाटतं. ते इथं असताना काँग्रेस पक्षामध्ये निश्चितच बळकटी प्राप्त होईल.
आता तुम्ही कौतुक करताय, पण तुम्ही म्हणले होते की फक्त आयडिओलॉजी घेऊनच हे आता म्हणतायत.
बाळा बाळासाहेब हो अध्यक्ष बाळासाहेब शिवरकर यांच्या मुलाने भाजपमध्ये प्रवेश केला आहे. बाळासाहेब शिवरकर आपले एक नेते आहे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहे.
बाळासाहेब शिवरकरांनी कुठेही प्रवेश केला नाही. त्यांच्या मुलांनी अभिजित शिवरकरांनी जो राजीनामा दिलाय, आता तो कोणत्या ह्याच्यात दिला, पण मला बाळासाहेबांचं प्रेम, बाळासाहेबांची निष्ठा ह्या पक्षावरची माहिती आहे. निश्चित दोन दिवसामध्ये त्यांची राग शांत झाला की ते परत या पक्षामध्ये पूर्णपणे सक्रिय होतील.
मनसेनं जाहीरपणे काँग्रेस सोबत आणि मविआसोबत येण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे, तशी त्यांची भूमिका आहे.
अ, तुम
तर अ, आपली मविआ म्हणून काय भूमिका असणार आहे आणि किती जागा आपण सोडण्याची तयारी दाखवणार आहात?
मी आपल्याला कालही सांगितलं की काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उबाठा महाविकास आघाडीमध्ये हे तीन पक्ष होते, आहे आणि राहतील. याच सगळ्या गोष्टींसाठी आपण परत परत मला तिन्ही पक्षांना सन्मानपूर्वक जागा प्राप्त होतील. तिघांची सुद्धा तेवढीच ताकद या पक्षामध्ये आहे. किंबहुना आता प्रशांत जगताप आल्यामुळे थोडं आमचं पारडं जड झालं असेल, तेही बोलून आम्ही थोडेफार जागा त्यांच्याकडे जास्त मागूया.
बरं, पण आता ते तुम्ही म्हणले होते की काय आयडिओलॉजी घेऊन या, कोणताही डिमांड ठेवू नका, ठेवलं
बाबा दा अध्यक्ष आजच्या आजच्या
जगतापांनी यादी किती दिली तुमच्याकडे?
का काय?
काय
जगतापांनी यादी किती दिली तुमच्याकडे?
कुणी
हा,
जगतापांनी यादी किती दिली?
जगताप जगतापांना आता पूर्ण एकशे पासष्ट नगरसेवक आणि त्या पदावर जे जे असतील त्यांचा अभ्यास पूर्वीच्या अध्यक्षपद भूषवत असताना
बिना यादी आलोय.
वही वही
त्यांचा शहराचा अभ्यास दांडगा आहे आणि त्या पद्धतीने एकशे पासष्ट जागेवर कुठं कुठं सक्षम उमेदवार हे त्यांना सुद्धा अभ्यास आहे.
वही
म्हणून आमच्या निवड समिती असेल, पार्लमेंटरी बोर्डमध्ये असेल, निश्चितच त्या प्रत्येक सीटवर ते त्यांचा सल्ला, त्यांचं मत आणि निवडून येणारी क्रायटेरियाच्या उमेदवाराचा ते सूचना करतील.
वही दिले का काय? वही दिले का वही?
हा अध्यक्ष आतमध्ये
मित्र आहात, एकमेकाला सल्ले दिले होते येताना, तर काय झालं का
सलग मी डायरी डायरी ह्यांच्याकडनं सारखं ऐकतोय.
होय.
मी एक डायरी लाल डायरी डॉन पिक्चर बघताना ऐकली होती, त्याच्यानंतर कोणतीही डायरी नाही. आणि राजकारणामध्ये डायरी इथं असावं लागते, कोणतीही लिहून ठेवून तुम्हाला एक्केचाळीस प्रभागामध्ये करता येत नाही. आणि जेवढा मला त्यांच्या महापौर असताना डायऱ्या माहिती आहेत, त्यांना एक्केचाळीस प्रभागाची पूर्ण पाठांतर आहे, त्यांना डायरी ठेवायची आवश्यकता नाही.
अध्यक्ष, तुम्ही मविआ म्हणून चर्चा करताय, पण मनसेला रेड सिग्नल का दिसतो तुमच्याकडून?
पण तुम्ही तुम्ही स्वागताच्या स्वागताच्या भाषणामध्ये तुम्ही तुम्ही स्वागताच्या भाषणामध्ये देखील प्रेमाचे टोले दिले का?
मनसेला रेड सिग्नल का दिसतो तुमच्याकडून?
पहिले सुरुवातीला जो कोण येतो तो म्हणतो का नाही आम्हाला कोणतंच पद हवं नसतं, काय काय बोलणं झालं आतमध्ये?
मी जरी मी जरी एक दोन टर्मचा त्यांचा सिनियर असलो तरी ते माझे महापौर राहिले आणि महापौर असताना त्यांच्या कामाची पद्धत मी पाहिली, माझ्या कामाची पद्धत पाहिली. आमचा मिश्किलपणा त्याही वेळेला होता, आजही आहे. मी परत एकदा सांगतो, त्यांचे इंटरेस्ट या काँग्रेस पक्षामध्ये असणाऱ्या कुणाबरोबरही कॉन्फ्लिक्टमध्ये होत नाहीत. उलट ते जे आलेत ते कोणतीही मागणी नाही, कोणताही विषय नाही. पण निश्चितच मी परत परत सांगतो, काँग्रेस पक्ष त्यांचा यथोचित सन्मान करेल, त्यांचा योग्य पद्धतीने उपयोग करेल आणि काँग्रेस पक्षाला बळकटी आणण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग असेल.
महावि महाविकास आघाडीबद्दल प्रश्न आहे. तुम्ही तीन पक्ष लढताय, मनसेला काय, मनसेला विरोध,
अशी माहिती आहे, भाजपच्या स्लीपर सेलनी मित्रालाच मित्रासमोर उभं केलंय,
हा? काय?
मित्रालाच मित्रासमोर उभं केलंय.
मित्राला मित्राच्या संगत उभं केलंय.
मनसेचं काय तेवढं सांगा ना. तीन पक्ष तुम्ही बैठका घेताय, मनसे
महाविकास आघाडी म्हणून आम्ही समोर जात आहोत.
हा
राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा शिवसेना आणि काँग्रेस पक्ष.
उबाठाने जर त्यांना
मनसेचं काय ते म्हणतायत
अध्यक्ष,
जागा दिल्या तर त्या
की
तुमच्या मिश्किल
तुम्हाला मान्य असतील का?
थांबा थांबा सर, मनसेचं क्लिअर करून
तुमच्या मिश्किल टिप्पणीची सवय आहे का दादा?
पूर्वीपासून आहे, वीस वर्षापासून आहे.
अहो मनसेचं आता मनसे
मनसेचं सांगा
पहिले पहिले
काढले, मनसेचं काय झालं?
ना, मनसेला सोबत घेणार का?
उबाठा मनसे युती होते, त्यांनी जाहीर केलेलं आहे. उबाठाने त्यांना मनसे जागा दिल्या त्यांच्या कोट्यातल्या, तुम्हाला
तर ऍक्सेप्ट आहे का तुम्हाला?
मी मी परत परत आपल्याला खुलासा करू इच्छितो की पूर्व पूर्वी सुद्धा ज्या वेळेला प्रशांत जगताप राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते त्याही वेळेला महाविकास आघाडी जी होती तीच महाविकास आघाडी आजही आहे.
चालतंय का?
मी तीन वेळा सांगितलं, परत चौथ्यांदा आणि शेवटचा सांगतो आपल्याला, काँग्रेस, उबाठा आणि राष्ट्रवादी पवार साहेबांची हीच महाविकास आघाडी असेल.
पण अध्यक्ष
आता तुम्ही सांगितलं तुम्ही सिनियर आहेत त्यांच्यापेक्षा,
मनसेचं काय असणार आता?
अध्यक्ष जर सेनेनी मनसेला घेतलं
मग काँग्रेस पक्षाचे नवीन आहेत, त्यांना काही सल्ला मसरत मार्गदर्शन काय करणार की नाही? जाहीर केलंय तुम्ही काल.
आता तुम्ही मिश्किलपणे विचारता म्हणून मिश्किलपणे सांगतो, प्रशांत जगताप सल्ल्याच्या खूप पुढचे आहेत, म्हणून लक्षात घ्या, ते तयारीतले खेळाडू आहेत आणि जे त्या चॅलेंजच्या तालमीत वाढलेत ना त्यांना असं म्हणायचं की बिगर तेल लावलेला पैलवान, तर ते गुण ह्यांच्यामध्ये पण आहेत भरपूर, म्हणून त्याची काळजी नसावी.
दादा
त्याचा त्याचा
दादा आहे का? दादा गुण आहे का?
दादा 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 दादा
सदुपयोग काँग्रेस पक्ष करून घेईल.
दादा तुमचं उत्तर येते.
मनसेबद्दल सांगा. जर मनसे तुम्हाला ऐक, उबाठाच्या तिकिटावरती जर मन- उबाठाच्या जागेवरती जर
अरे ऐक ना दादाचं उत्तर होऊ दे ना.
काय
मनसे लढत असेल तर तुमची भूमिका असेल का?
मी परत परत सांगतो, महाविकास आघाडी.
ठीक आहे.